श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून म्हणजेच अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून पितृपक्ष पंधरवडा सुरू झाला आहे. पितृपक्षाचा दिवस हा सर्वात पवित्र दिवसापैकी एक मानला जातो, कारण यावेळी पूर्वज पृथ्वीवर येतात आणि सर्व पितृ अमावस्येला पितृलोकात परत जातात. पितृपक्षालाच श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. यंदाच्या वर्षी श्राद्ध पक्ष हे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, पितृपक्षाच्या काळात आपले पूर्वज कोणकोणत्या रूपात येतात? तर आज आपण या संदर्भात सविस्तर जाणून घेऊयात. पूर्वज कोणत्या रूपात येतात ते मित्रांनो आता पाहू. एक, पक्ष्यांच्या रूपात येतात. असं म्हटलं जातं की पितृपक्षाच्या काळात पूर्वज पक्षी, विशेषतः कावळे, कबूतर व चिमण्यांच्या रूपात येत असतात. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात पक्ष्यांना अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय कावळा किंवा इतर पक्ष्याने आपण दिलेले अन्न खाल्ल्यास पितर तृप्त होतात असे मानले जाते. दुसरं, मानवी स्वरूपात. पितृपक्ष काळात अनेक वेळा पूर्वज हे संत किंवा भिक्षुकांच्या रूपाने देखील येतात. त्यामुळे या काळात कोणत्याही साधू, संत किंवा गरिबाला अन्नदान करावे. तसेच संत किंवा गरजूंचा अपमान करू नये. त्यामुळे आपले पूर्वजही आपल्या घरी या रूपात पाहुणे म्हणून येऊ शकतात. पूर्वज स्वप्नात येणे. पितृपक्ष काळात अनेक वेळा पूर्वजांचे स्वप्न पडतात, कारण या काळात पूर्वज त्यांच्या वंशजांच्या स्वप्नात दर्शन देऊन संकेत देतात. जर स्वप्नात पितर आनंदी दिसले तर ते आपल्यासाठी खूपच शुभ चिन्ह असते, परंतु ते रागावलेले दिसले तर ते अपूर्ण श्राद्ध किंवा तर्पणाचे लक्षण असण्याची शक्यता असते. प्राण्यांच्या स्वरूपात. श्राद्ध पक्षामध्ये म्हणजेच पितृपक्षामध्ये पितर गाय किंवा कुत्र्यांच्या रूपात देखील घरी येऊ शकतात. पितृपक्षात कुत्रा किंवा प्राणी तुमच्या दारात आला तर त्याला हाकलून किंवा मारून लावू नका, तर त्याला भाकरी खायला द्या. अशा रीतीने पितृपक्षाच्या काळात दारात आलेल्या भिक्षुक किंवा प्राण्यांना हाकलून लावून देऊ नका, तर त्यांना भाकरी खायला घाला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.